आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. Vaishali काहीतरी सांगत आहेत, हो ना वैशाली?
आत्मा नमस्ते सर्वांना. मॅम, काल ना मी मुलाच्या कॉलेजमध्ये गेले होते आणि थोडंसं माझं हे झालं की कॉलेजमध्ये जायच्या ऐवजी मी शेजारी एक CID office आहे, त्या ऑफिसमध्ये गाडी लावायला तिथं गेले <laughs> आणि तिथं गाडी लावत होते पार्किंगमध्ये. तेवढ्यात एक समोरून मॅडम आल्या, मला म्हणे तुमची गाडी पार्क करा आणि मला तुमची चावी द्या. मी थोडा वेळ झालं, म्हटलं का? मला म्हणे मला तुमची गाडीची चावी द्या, माझी गाडी लॉक झाली आहे, डिक्की माझी, आणि तुमची चावी लावून मला माझी डिक्की ओपन करायची आहे. म्हटलं लागेल का डिक्कीची चावी? माझी गाडी वेगळी, तुमची गाडी वेगळी. आणि म्हणलं मला पैसे जायचंय ऑफिसमध्ये, LC काढायचा आहे मुलाचा. तर मला म्हटलं हे LC हे कॉलेज नाहीये, हे CID office आहे. आणि त्या राहून राहून मला म्हणत होत्या की तुम्ही फक्त माझ्यासाठी आला आहात, तुमच्या गाडीची माझी चावी उघडणार आहे, माझ्या गाडीची डिक्की उघडणार आहे. <laughs> मला एवढं हसायला येत होतं. आणि मी गाडी पुढे घेतली आणि त्यांच्या गाडीच्या जवळ आणि त्यांना चावी दिली. मॅडम एका सेकंदामध्ये त्यांची गाडीची डिक्की ओपन झाली आणि त्या राहून राहून <laughs> राहून राहून त्यांच्या स्टाफला पण सांगत होत्या की मॅडम फक्त माझ्यासाठी आल्यात आणि मॅडमच्या चावीने माझी डिक्की ओपन झाली, कारण चुकून त्यांची चावी डिक्कीमध्ये राहिली होती. म्हणजे त्या कितीतरी वेळ मला म्हणत होत्या की तुम्ही फक्त माझ्यासाठी आला आहात, बाकी काही कारण नव्हतं.
बरोबर.
Thank you so much madam.
त्यांना तुमची गरज होती आणि युनिव्हर्सनी तुम्हाला चुकून चूक चूक रस्ता तुझा चूक आणि तिथपर्यंत जा, त्यांना मदत कर. ब्रह्मांडी ऊर्जेसोबत जेव्हा आपण जुळतो तेव्हा आपण अनेक लोकांच्या कामी येत असतो. ओके, येस. आणि त्या सुद्धा कुठेतरी ऊर्जेसोबत जोडलेल्याच असणार, म्हणून ती सेम फ्रिक्वेन्सी मॅच झाली आणि त्यांनी तुम्हाला अट्रॅक्ट केलं, एवढं लक्षात घ्या.
Thank you.
ओके, बरोबर. एवढ्या लोकांमधून तुमच्यापर्यंत येणे आणि तुमच्याच गाडीची चाबी द्या म्हणणे, ह्या अनेक सगळ्या गोष्टी. Thank you universe. बस या सगळ्यांना आपण असं काही शिक्कामोर्तब नाही करू शकत की हो हे असंच झालं, पण एवढं मात्र नक्की की हे ब्रह्मांड खूप छान आहे.
Thank you, thank you.
आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप thank you.
Thank you, thank you, thank you.
खूप thank you, खूप thank you, खूप thank you.
आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम.